सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात कारणावरून पतीने पत्नीचा गळा दाबून खून केला आणि पतीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही घटना सायंकाळी 5 वाजता उघडकीस आली आहे. यावरून पत्नी मृत तर पती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. सुरुवातीला करमाळा पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. त्यानंतर मृत मुलाच्या वडिलांनी तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना नेमकी घडली कशी याचा पोलीस तपास करीत आहे. युवराज लक्ष्मण शेर व रुपाली युवराज शेर असे मृत जोडप्याचे नाव आहे. कोर्टी येथील फुलगेवाडी रस्त्यावरील शेरवस्ती येथे मयत दाम्पत्य राहत होते. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दळवी हे करीत आहेत. गेल्या काही दिवसांपासून युवराज सतत पत्नीवर चिडचिड करीत होता. कुटुंबियांशी देखील तो मागील 2 महिन्यांपासून व्यवस्थित बोलत नव्हता. त्याला कोणता तरी त्रास होता, ज्याच्यातून टोकाचे पाऊल उचलत त्याने आपल्या 4.5 महिन्याच्या चिमुकलीसमोरच पत्नीचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर स्वतःलाही संपवले आहे. या घटनेने संपूर्ण गाव हादरून गेले आहे आणि आसपासच्या परिसरात या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे.